नव इलेक्शन झाली, मतदान मिळाली, नेते सगळं निवडून आले, पद मिळाली. आमासनी काय, आमासनी काय नाही. तवा साहेब कळकळीची विनंती आहे. वय वय वय, 5-6 वर्षात जर कवा आठवण आली, पुढच्या मतदानाला सोडून जर कवा आठवण आली तर गोरगरीब जनतेकडे जरा बघा, पाण्याचा प्रश्न सोडवा, इजेचं सोडवा. माझा बळीराजा तिची म्हणा रात्रीचं कनी सापा किरड्याचं कनी औषध पाहिजे असतोय. जरा उसा किसाचं बघा, तिची म्हणा बिल बिल द्या वाढवून जरासं. बघा काय जरा करू वाटलं तर करा, ये मिळालं तर करा. वय वय, नाहीतर ते काय ते डोंगर, काय ती झाडी, तसलं काय ते झुंबडाने असलं का नाही बघा मग काय तुमच्या येणं, तुमच्या बेतानं होऊन दे, आम्ही काय म्हणत नाही, आमचं आयुष्य असंच जाणार. चला, रामकृष्ण हरी. <laughs> काय खरं नाही. नवा नवा नवा, थांबा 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 थांबा, व्हिडिओ बघितला का नाही एवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा. आपलं व्हिडिओ असंच असणार आहेत, गावठी गावरान कायम हसायचं. हसल्यावर का नाही आयुष्य वाढते. हसा, हसत राहा, सबस्क्राईब करा, आजूबाजूच्या सांगा. होय, कळकळीची विनंती आहे बघा, करा तेवढं माऊली, करा करा करा. वा वा, रामकृष्ण.